फायनान्शियली जे चीफ अकाउंटंट जे चांगलं काम करतात त्यांना आणि अशा पद्धतीनं त्या पुरस्काराचं वाटप झालेलं आहे इतर काही प्रश्न आहे त्याच्याबद्दल मी माझं सुतोवायच भाषणामध्ये केलेलं आहे मी मीटिंग पण त्यांची घेणार आहे आणि त्या मीटिंगमधनं जेवढे काही प्रश्न मार्गी लावता येतील महायुतीच्या वतीनं राज्य सरकारच्या वतीनं ते लावण्याचा प्रयत्न करणं सारक साखर निर्यातीचा कोटा दहा लाख मेट्रिक टन आला आहे त्याच्यातला पावणे चार लाख मेट्रिक टन आपल्या महाराष्ट्राचा हिस्सा आहे आणि सध्या रेट प अडोतीसशे रुपये आहे एक्स फॅक्टरी परंतु थोडंसं थांबलं तर अजून दर वाढण्याची शक्यता आहे त्याच्यावर कुणी काही घाई करू नये असं आव्हान मी केलं आहे कारण पुढं तीन आठवड्यांनी रमजान आहे जगामध्ये करतो साजरा केला जातो आणि तेव्हा मोठ्या प्रमाणावर साखरेची डिमांड जगभर त्या ठिकाणी वाढते आणि त्याच्यामुळं तेव्हाही ते दर वाढतील आणि साधारण आमच्या ह्या क्षेत्रातल्या ज्यांचा ह्याचा गाढा अभ्यास आहे जे फेडरेशनमध्ये काम करतात किंवा ह्या क्षेत्रात काम करतात त्यांचं असं मत आहे की एप्रिल मे जून ह्या काळामध्ये साखरेचे दर चांगले त्या ठिकाणी राहतील आम्ही आता उद्या अमित साहेबांच्याबरोबर पण आमचा कार्यक्रम आहे तिथं पण आम्ही विनंती करणार आहे की ज्यूस टू इथेनॉल अँड बी हेवी टू इथेनॉल जे दर दे दे जे। ले ले। त्या बाबतीमध्ये वाढून द्या एम एस पी पण वाढवली पाहिजे कारण चार पाच वर्ष झाली एम एस पी एकतीसशेच आहे आणि एफ आर पी मात्र वाढत गेलेली आहे त्याच्यामुळं साहजिकच शेतकऱ्यांना भाव त्याच्याला वाढून द्यायचं म्हटलं तर साखर पण त्या दरामध्ये गेली तरच भाव वाढवून देता येतो म्हणून साखर असेल आमची वीज असेल आणि आमचं इथेनॉल असेल ह्या संदर्भामध्ये आम्ही सगळ्यांनी लक्ष घालायचं ठरवलं आहे चांगली व्हरायटी ही लावली गेली पाहिजे त्याच्याबद्दल जा पण सुतोवाच आणि दरवर्षी तेहतीस टक्के तरी त्या भागात बेणं बदललं गेलं पाहिजे एकदा नवीन बेणं आलं की ते तीन वर्ष टिकतं असं जर बदल केला तर टनेज पण वाढेल रिकवरी पण वाढेल साखरेचं उत्पादन पण वाढेल आणि आपा मेन उद्देश टार्गेट शेतकऱ्यांना जो जास्तीचा भाव मिळाला पाहिजे ते पण साधता येईल काय होत तसं काय देबासाहेबांना काही साहेबांशी बोलायचं होतं तर मी केव्हाही बोलू शकतो म्हणून बाबासाहेबांना मध्ये बसवलं मी तिथं असलो तरी मला बोलता येतच होतं ना माझा आवाज असा आहे की दोन खुर्च्या सोडून देखील तिसऱ्याला ऐकू जातं माझ्यामधलं <laughs> हे काही हे काही बातमी होऊ शकत नाही त्यामध्ये एक मी बाबासाहेब पहिल्यांदा सहकार मंत्री झाले तर दा वार्षिक होतो माझे जास्त आमदार कसे निवडून येतील त्याचा दोन वर्ष विचार करतो बांगलादेशी बांगलादेशी नागरिकांचा प्रश्न आहे घुसखोरी आहे पुण्यात पण काही बांगलादेश सर्व कागद सापडले लाडक्या बहिणीचा लाभ एका बांगलादेशी महिलेला मिळालाय मुंबईमध्ये तो प्रश्न आपल्या देशामध्ये सगळीकडंच उत्पन्न झालेला आहे विशेषतः मुंबई पुणे अशी कलकत्ता अशी जी काही शहरं आहेत त्या शहरामध्ये देखील दिल्ली वगैरे ठिकाणी हे लोकं येत आहेत त्यांना शोधण्याचं काम आणि त्यांना परत पाठवण्याचं काम आपण सुरू केलेलं आहे परवा साईफवर पण जो हल्ला झाला तो बांगलादेशीच होता हे सगळ्या एकंदरीत तपासावरून सिद्ध झालेलं आहे आणि आम्ही मागच्या वेळेस आम्हाला मर्यादित वेळ होता त्याच्यावर लाडकी बहिणाचं आम्हाला आधार कार्डशी लिंकअप करायचं होतं ते दुर्दैवाने आम्हाला करता आलं नाही कारण वेळ कमी होता आता त्याच्या संदर्भामध्ये खरोखर ज्या लाडक्या बहिणीला तो लाभ द्यायचा आहे तो लाभ देण्याच्या संदर्भामध्ये दे आम्ही हळूहळू पावलो रिकव्हरीचा अजिबात विचार नाही एकच भिंती जी आहे ती दहा वेळा बांधाचं दाखवलं आहे दोन हजार चौदा ते दोन दाखवलं म्हाडाच्या वतीनं बांधण्यात आलेली आहे माहिती दिली मला त्याची माहिती नाही मी आता तुमच्याशी बोलून मुंबईला चाललोय गेल्यानंतर म्हाडाच्या संबंधितांना वलसा नायर आणि जे कोणी असेल त्यांना बोलून घेतो आणि त्यांना विचारतो साहेबांची तुमची काय चर्चा झाली ह्या ह्या व्यवसायाच्या करता ज्या कुठले प्रश्न आहेत ज्याचा सुतोवाच मी केला त्याबद्दलची चर्चा झाली त्याच्यात सहकार खातं होतं त्याच्यात एक्साईज होतं त्याच्यामध्ये कृषी होतं आणि त्याच्यामध्ये ऊर्जा होतं कारण ह्या चार विभागाचा संबंध आपल्या ह्या इंडस्ट्रीचा ह्या व्यवसायाचा आणि आमच्या राज्य सरकारच्या डिपार्टमेंटचा येत असतो आणि बाकीचे आपले व्ही एस आयमधले जे काही प्रश्न आहेत व्ही एस आयच्या घेतलेल्या जमिनीत उचल पाणी परवाना कुठं लेवलिंग कुठं काय कारण मी मधील लोढारवाडीला पण भेट दिलेली होती नायगावला पण भेट दिलेली होती त्याच्यावर मी भेट दिल्यानंतर माझं स्वतःचं काय मत आहे ते सांगण्याचा प्रयत्न मी चेअरमन साहेबांना वाईस चेअरमन साहेबांना संचालक बोर्डाला केला कृषी विभागाचा कृषी विभागाचा सात लाख शेतकऱ्यांचं थकीत आहे बावीस लाख शेतकऱ्यांचं कृषी यंत्र कालच मी कृषीचा आढावा घेतला आहे त्याच्यात काही गोष्टी एक रुपयामध्ये पीक विमा आणि इतर गोष्टी आम्ही कुठलंही राज्य सरकार चांगल्या भावनेने योजना देण्याचा प्रयत्न करतो कारण काही प्रवृत्ती अशी विकृत असते की त्याच्यातनं गैरफायदा कसा घेता येईल ते थोडंसं ह्याच्या बाबतीमध्ये झालं आहे जे काही पेपर्स पाहायला मिळत आहेत आणि त्याच्यामध्ये पारदर्शकता काही बाबतीमध्ये कशी आपल्याला आणता येईल त्याच्यामधले असे जे काही त्रुटी आहेत जे काही गोष्टी आहेत त्या कशा आपल्याला दूर करता येईल ह्याबद्दल आम्ही सगळेजणं लक्ष घालतो आहे घातलं आहे देवेंद्रजी आल्यानंतर मुख्यमंत्री महोदयांशी पण बोलून त्याबद्दलचे अंतिम निर्णय घेतले दोन मुख्यमंत्री आल्यानंतर तो मुख्यमंत्र्यांचा अधिकार आहे मुख्यमंत्री महोदय सगळ्यांशी चर्चा विनिमय करून मार्ग काढतील याबद्दल मला खात्री सुरू केले कुठल्या कुणाच्याही हत्या असतील जर त्याचे काही पुरावे दिले आणि तक्रार दिलेली असेल तर त्याची चौकशी केली जाईल चौकशीमध्ये जे कोणी दोषी असतील त्यांना निश्चितपणे कायद्यानी नियमानी घटनेनी संविधानाने जी शिक्षा करणं कडकमधली कडक म्हणजे त्या सरपंचाची जी काय हत्या झाली ती तर इतकी निगृढ पद्धतीने केलेली आहे की तिथं त्या संमतीना फासावरच लटकवलं पाहिजे त्याकरता तीन जागांना काम एजन्सीला दिलेलं आहे सीआयडी एसआयटी आणि ना, आपलं न्यायव्यवस्था हार्वेस्ट दीडशे शेतकऱ्यांची तक्रार आहे वाल्मिक त्यांनी पैसे त्याबद्दलची चौकशी केली जाईल कुणाच्याही बद्दल तक्रार उद्या माझ्याबद्दल पण तक्रार आली तर चौकशी केली जाईल तर उपमुख्यमंत्री अजित पवारांना आपण ऐकत होतो थेट पुण्यामधून वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटमध्ये एक महत्त्वाचा कार्यक्रम होता आणि साखर उत्पादकांसाठी अनेक महत्त्वाचे निर्णय या ठिकाणी घेतलेले आहेत तर शरद पवार यांच्याशी मी केव्हाही बोलू शकतो बाबासाहेबांना पवारांबरोबर बोलायचं होतं आणि म्हणून खुर्चीवरची नेमप्लेट बदलल्याचं आत्ता अजित पवारांनी सांगितलं